नमस्कार सर्वांना, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 18 जानेवारी 2026, वार रविवार आणि उद्या आलेली आहे या नवीन वर्षातली पहिलीच अमावस्या. ही अमावस्या मौनी अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. मौनी अमावस्या हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. पौष महिन्यातील अमावस्येला मौनी अमावस्या असं म्हणतात. या दिवशी सूर्य आणि चंद्र दोन्हीही मकर राशीमध्ये असतात. त्यामुळे या दिवशी स्नान, दान, जप, तप आणि पितरांचे तर्पण करणे खूप शुभ मानले जाते. मौनी अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे देखील विशेष महत्त्व आहे. यामुळे पुण्य मिळतं आणि आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येते अशी श्रद्धा आहे. पौष महिन्याच्या पुण्यकाळामध्ये हरिद्वार आणि प्रयागराजमध्ये स्नान केल्याने मोक्ष मिळतो असे मानतात. तसेच या अमावस्येतील पूजन अश्वमेध यज्ञाएवढेच पुण्य देणारे आहे असं देखील मानलं जातं. पंचांगानुसार पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी ही 17 जानेवारीच्या रात्री 12:04 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 18 जानेवारीच्या रात्री 1:22 संपेल. त्यामुळे उदयतिथीनुसार मौनी अमावस्या ही 18 जानेवारी 2026 रोजी म्हणजेच रविवारी साजरी केली जाईल. तशी पाहायला गेल्यास प्रत्येक अमावस्या ही खास असते, पण मौनी अमावस्या हिंदू धर्मामध्ये विशेष आणि पुण्यदायी मानली जाते. मौनी अमावस्या हे नावच मौन शब्दाशी जोडलेले आहे, म्हणजेच या दिवशी कमी बोलणे आणि मन शांत ठेवणे खूप शुभ मानले जाते. यामुळे मनावरती नियंत्रण राहते आणि नकारात्मक विचार दूर होतात. त्याचबरोबर मौनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात, कारण या दिवशी केलेले उपाय जीवनातील दुःख, आर्थिक अडचणी आणि पितृदोष दूर करण्यास मदत करतात. आजच्या या व्हिडिओमध्ये असाच एक अत्यंत प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही फार काही केलं नाही तरी चालेल, पण उंबरठ्यावरती म्हणजेच घराच्या उंबरठ्यावरती तुम्हाला ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने घरामध्ये पैसा, सुख, संपत्ती सर्व काही येईल. घरातील नकारात्मकता, दारिद्र्य दूर होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, उंबरठ्यावरती जी वस्तू ठेवायची आहे ती कोणती आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर हाईप बटनलाही प्रेस करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, उद्याच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे. त्याचबरोबर या दिवशी काही खास उपाय जे आहेत ते सुद्धा करायचे आहेत, ज्यामुळे आपले पितृ जे आहेत ते प्रसन्न होतील. त्याचबरोबर देवी लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होईल. तर पहा, मौनी अमावस्येला पितरांची पूजा केल्याने व्यक्ती पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होतो. या दिवशी पितृपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
धार्मिक मान्यतेनुसार पौष महिन्यामध्ये कोणतीही शुभ कार्य जी आहेत ती केली जात नाही. जसं की विवाह असेल, मुंज असेल, जावळं असतील इत्यादी कार्यक्रम पौष महिन्यामध्ये, तसंच नवीन कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात देखील पौष महिन्यामध्ये केली जात नाही. आणि याच महिन्याची ही अमावस्या, म्हणूनच विष्णू पुराणानुसार या अमावस्येला व्रत, स्नान, दान केल्याने पितरांसह ब्रह्मा, इंद्र, सूर्य, अग्नी, पशु, पक्षी आणि सर्व भूते तृप्त होऊन प्रसन्न होतात. या दिवशी लक्ष्मीपूजन करणं हे देखील अत्यंत शुभ मानलं जातं. कार्तिक अमावस्येला केलेले दान सर्व मनोकामना पूर्ण करते. त्याचबरोबर या दिवशी तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला देखील शांती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांनी अवश्य या अमावस्येला काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. त्यापैकीच एक उपाय म्हणजे घराच्या उंबरठ्यावरती आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. ही वस्तू कोणती आहे हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर अजून छोटे छोटे उपायसुद्धा आपण आज पाहणार आहोत. तर पहा, महिन्याला येणाऱ्या कोणत्याही अमावस्येला केले जाणारे उपाय जे आहेत तर ते पुरुषसुद्धा करू शकतात आणि स्त्रियांनी जर हे उपाय केले तर ते अत्यंत प्रभावी असतात. स्त्री ही घरामध्ये सतत कार्यरत असते. घरातील कामं, किचन यामध्ये ती सक्रिय असते. यामुळे तिने जर काही गोष्टी केल्या तर त्या अतिशय प्रभावी ठरतात. माता लक्ष्मीचा घरामध्ये अखंड वास असावा, मुलांची प्रगती व्हावी, त्यांना चांगले आरोग्य लाभावे, पतीला यश मिळावे, पतीची प्रगती व्हावी यासाठी ह्या गोष्टी कराव्यात. त्याचबरोबर घरामध्ये असलेल्या आर्थिक, शारीरिक, मानसिक ह्या समस्या देखील या उपायाने दूर होऊ शकतात. कारण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी अडचणी, ह्या समस्या ह्या असतातच आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण खूप कष्ट करत असतो, मेहनत घेत असतो. पण बऱ्याचदा आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. पण काही विशिष्ट तिथींना केलेल्या उपायांमुळे नक्कीच तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात आणि तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागते. तर आता उद्याच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर अमावस्या असल्याने आपल्याला सर्वप्रथम घराची स्वच्छता करायची आहे. घरातील जाळी जळमटं काढून घ्यायची आहेत. घर स्वच्छ झाडून घेतल्यानंतर आपल्याला घराची संपूर्ण फरशी जी आहे ती हळद आणि थोडंसं खडेमीठ टाकून पुसून घ्यायची आहे. घराच्या अंगणात देखील असंच पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. त्यानंतर बघा, मौनी अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दानाला अतिशय महत्त्व आहे. पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं, दान करणं ह्या गोष्टी तर आल्याच, पण प्रत्येकाला नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काही वस्तू टाकून आंघोळ जी आहे ती करायची आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू तुम्ही टाकायच्या आहेत. ज्यामध्ये सर्वात पहिली वस्तू म्हणजे चिमूटभर हळद टाकायची, थोडंसं खडेमीठ टाकायचं आहे आणि 2 ते 3 थेंब गंगाजलचे टाकायचे आहेत. गंगाजलचे थेंब टाकल्याने आपल्याला पवित्र नदीवरती स्नान केल्याचं पुण्यफळ मिळेल. किंवा तुमच्या घरामध्ये जर पंचगव्य असेल तर पंचगव्य देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. किंवा हे जे पंचगव्य आहे ते संपूर्ण अंगाला लावायचं आणि त्यानंतर आंघोळ केली तर आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले दोष जे आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतात.
स्वच्छ स्नान झाल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम एक गोष्ट करायची आहे, तर ती म्हणजे आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती तांब्याच्या कलशातून पाणी शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर तो उंबरठा म्हणजे आपल्या पूर्वजांचे स्थान असते, म्हणून आपल्याला असे पाणी उंबरठ्यावरती शिंपडायचे आहे. यामुळे आपले पूर्वज तृप्त होतात आणि पितृदोषाचा जो त्रास आहे तर तो राहत नाही. पितृदोषाचा जर त्रास असेल तर आपल्या घराची, मुलांची कधीही प्रगती होत नाही आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उद्या अमावस्या तिथी आहे जी पितरांना समर्पित असते, त्यामुळे या दिवशी आपण पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करत असू तर त्याचे निश्चितच फळ आपल्याला मिळत असते. यानंतर या उंबरठ्याला आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे. आता दर गुरुवारी अमावस्या पौर्णिमेला आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे करत असतो. हळदीचं लेपन कसं करावं हे आतापर्यंत सर्वांनाच माहिती आहे, पण तरी देखील अगदी थोडक्यात मी तुमच्यासोबत शेअर करते. तर एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गोमूत्र, थोडंसं गुलाबजल टाकून ही जी पेस्ट आहे ती आपल्याला उंबरठ्यावरती लेपन करण्यासाठी वापरायची आहे. यामुळे घरामध्ये नकारात्मकता येत नाही. हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करते. त्याचप्रमाणे गोमूत्र जे आहे यामध्ये गंगेचे वास्तव्य आहे आणि हळद जी आहे ती माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करत असते. तसंच आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे आणि मुख्य दरवाजाची आणि उंबरठ्याची पूजा करायची आहे. धूप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. तसंच आपल्या स्वयंपाकघरामध्ये अमावस्येच्या दिवशी स्वयंपाकघराची स्वच्छता करायची आहे. त्या घरातील आणि स्वयंपाकघरातील स्वच्छता आपल्या घरातील दरिद्री, गरिबी, अलक्ष्मी जी आहे तर ती बाहेर काढण्याचं काम करत असते. त्याचबरोबर गॅस ओटा, गॅस शेगडीची स्वच्छता करून झाल्यानंतर आपल्याला गॅस शेगडीची हळद, कुंकू, फुलं, अक्षदा वाहून पूजा करायची आहे. तसंच स्वयंपाकघराच्या भिंतीवरती ओल्या हळदीने स्वस्तिक हे काढायचं आहे. या स्वस्तिकची देखील पूजा करायची आहे. गॅस शेगडी आणि स्वस्तिकची पूजा करताना जो दिवा वापरणार आहात तर तो दिवा मातीचा असावा, म्हणजेच मातीच्या पंतीने ओवाळून पूजा करायची आहे. कारण मातीच्या दिव्याने देवी लक्ष्मी आकर्षित होत असते आणि ही मातीची पंती ती एका ताटामध्ये घेऊन ते ताट एका भरलेल्या पाण्याच्या तांब्यावरती ठेवावे. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला या दिवशी अक्षदा अर्चन करावे, म्हणजेच तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. त्यानंतर या दिवशी घरातील देव जे आहेत तर ते स्वच्छ करायचे आहेत. घरातील सर्व दिवे, पूजेचे जे साहित्य आहे तर ते देखील अमावस्येच्या दिवशी साफ करावेत. या दिवशी देव स्वच्छ केल्यानंतर देवांना आपल्याला दुधाने अभिषेक घालून घ्यायचा आहे. देवांना शांत करायचं आहे. यासोबतच या अमावस्येच्या दिवशी घरातील चारही कोपऱ्यांना कापुराचे 2 तुकडे ठेवायचे आहेत आणि सायंकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे. या कापुरासोबत आपल्याला 2 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत.
त्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. शिवाय 2 अखंड वेलची, जिला आपण वेलदोडे किंवा विलायची देखील म्हणतो, तसंच एक दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र घ्यायचे आहे. आणि जर तुम्हाला भेटले तर गाईच्या शेणाचा एक तुकडा घ्यायचा आहे. आणि हे सर्व आपल्याला एकत्र जाळायचं आहे आणि याचा धूर सर्व घरभर पसरवून ही जी धूप आरती आहे तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती नेऊन ठेवायची आहे. या दिवशी आपल्याला बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीकडून काहीही खायचे नाही. खास करून जे आपले शत्रू आहेत तर त्यांच्याकडून कोणतीही वस्तू घेऊन खायची नाही. बाहेर खायचे शक्यतोवर या दिवशी टाळावे. या दिवशी आपल्याला आपल्या घराची नजर काढायची आहे. तुम्ही ही नजर जी आहे तर ती मीठ मोहरीने देखील काढू शकता किंवा लाल सुक्या मिरच्या आणि 3 खडे मिठाचे तुकडे याने देखील काढू शकता. यानंतर हे सर्व साहित्य अग्नीमध्ये टाकायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, ज्यामुळे आपल्याला पितृदोषाचा आणि शनिदोषाचा त्रास होत नाही. तसंच तुळशीला देखील या दिवशी 11 प्रदक्षिणा घालाव्यात आणि प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी आपल्याला यथाशक्ती दानधर्म जो आहे तर तो करायचा आहे. अमावस्येच्या रात्री आपल्याला झोपण्यापूर्वी आपल्या पाणी पिण्याच्या भांड्याजवळ एक दिवा लावायचा आहे. यामुळे आपले पितृ प्रसन्न होतात. स्वयंपाकघरातील पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ पितरांचे स्थान असते, म्हणूनच पितृशांतीसाठी एक दिवा आपल्याला अमावस्येच्या दिवशी नक्कीच लावायचा आहे. तसंच या दिवशी आपल्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावून त्यामध्ये थोडेसे केसर आणि थोडीशी हळद नक्की टाकावी. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तसंच घरामध्ये लक्ष्मीचे आगमन व्हावे म्हणून या दिवशी देवघरातील शंखामध्ये पिवळे तांदूळ भरून ठेवावेत आणि देवी लक्ष्मीचा तुम्हाला जो कोणता मंत्र येतो तो मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. या दिवशी मुंग्यांना साखर खाऊ घालावी, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. त्याचबरोबर माशांना गव्हाच्या पिठाचे गोळे तुम्ही खाऊ घालू शकता. पक्ष्यांना धान्य खाऊ घालावे आणि गाईला एक चपाती आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवून ती चपाती अवश्य खाऊ घालावी, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनाची कमतरताही राहत नाही आणि आपल्या संपत्तीमध्ये वाढही अवश्य होत असते. तसेच या दिवशी आपल्या देवघरातील महादेवांना जलाभिषेक करून बेलपत्र आणि शमीची पानं अवश्य अर्पण करावीत आणि कन्हेरीचे फूल देखील अर्पण करावे. यामुळे जीवनातील अनेक समस्या ह्या नष्ट होत असतात.
त्याचप्रमाणे शिवपिंडीवरती तीळ अर्पण केल्याने आपले पूर्वज जे आहेत तर ते शांत होतात आणि पितृदोष देखील नष्ट होत असतो. कामामध्ये सतत अडचणी येत असतील, कामे सतत रखडलेली असतील तर देवांना दूध साखरेचा नैवेद्य अवश्य दाखवावा. त्याचबरोबर रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. तसंच या दिवशी नखे कापू नयेत, केस कापू नयेत. तसेच या दिवशी कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करू नये. त्याचबरोबर या दिवशी नवीन कपडे खरेदी करणं किंवा परिधान करणंही टाळावं. या दिवशी घरामध्ये भांडण, कलह, वादविवाद कटाक्षाने टाळावा. तसंच या दिवशी तुम्ही कोणते मोठे आर्थिक व्यवहार करणे टाळावे. तुम्हाला जर प्रखर पितृदोष असेल तर पितरांसाठी या दिवशी तर्पण, पिंडदान इत्यादी तुम्ही नक्कीच करू शकता. नवीन वर्षाच्या सुरुवातीला पितरांचे स्मरण करून त्यांच्यासाठी तुम्ही पिंडदान, तर्पण विधी केल्याने पूर्वज आपले प्रसन्न होतात आणि वर्षभर घरामध्ये सुखसमृद्धी येते, तुमच्या आयुष्यामध्ये भरभराटी येते, पितरांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतात. पण पितरांसाठी तर्पण विधी वगैरे करणं शक्य नसेल तर पितरांच्या नावाने तुम्ही दानधर्म करू शकता. यथाशक्ती तुम्हाला दान करायचं आहे. बघा, दान करत असताना तुम्ही एका जीवाला गरजेच्या लागणाऱ्या वस्तू दिल्या तर देवही तुम्हाला तुम्हाला गरज पडणार नाही इतकं काही देतो. तुम्ही जेव्हा दुसऱ्या जीवांची काळजी घेता तेव्हा देव स्वतः तुमची काळजी घेत असतो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी केल्या जाणाऱ्या उपायांसोबत तुम्ही दानधर्म आवर्जून करावा. तसं तर मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत आपण सर्व स्त्रिया यथाशक्ती दान करत असतो. वस्तूच्या स्वरूपात सौभाग्यवती स्त्रियांना दान देत असतो. पण उद्या अमावस्या असल्याने हळदी कुंकू करावं की नाही? तर उद्या अमावस्या असल्याने हळदी कुंकू करणं टाळायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण बाहेरच्या घरील कोणाचंही अन्न ग्रहण करायचं नाही. आणि हळदी कुंकू म्हटलं की आपण सर्व स्त्रिया दुसऱ्या स्त्रियांना काही ना काहीतरी खायला देत असतो. त्यामुळे आपण जर हा नियम पाळणार असाल तर दुसऱ्यांनीही तो नियम पाळणं आवश्यक आहे. त्यामुळे ही चूक तुम्ही करू नका. उद्याचा दिवस सोडून त्यानंतर तुम्ही रथसप्तमीपर्यंत तुमच्या घरामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीही करू शकता. आणि व्हिडिओमध्ये मी जो उपाय सांगितलेला आहे तो उद्या अमावस्येच्या दिवशी आवर्जून करा. उंबरठ्यावरती त्या सर्व वस्तू तुम्हाला जाळायच्या आहेत आणि कुलदेवीच्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्ही नवार्णव मंत्राचं देखील पठण करू शकता, कारण उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मीचं स्थान असतं आणि कुलस्वामिनी हे देखील अष्टलक्ष्मीचंच एक स्वरूप आहे. तो ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विचे या मंत्राचा तुम्हाला ती धूप आरती घेऊन मंत्रजप करायचा आहे. आणि असा हा उपाय उद्या रविवारी आलेल्या मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला करायचा आहे. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून योग्य ती माहिती सर्वांना मिळेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.